आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज विधानसभा मतदारसंघातील एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाची चर्चा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी खुले असल्यानं सध्या मिरज पूर्व भागासह तालुक्यात जोरदार सुरू आहे. कुणी स्वतःला स्थानिक आणि निष्ठावंत म्हणून घेऊन उमेदवारीवर दावा ठोकत आहे, तर कुणी अलीकडे पक्षात येऊन कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळवायचीच या इराद्यानं प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात एरंडोलीसह खंडेराजुरी, सलगरे व इतर काही गावांचा समावेश असला तरी एरंडोली गावची लोकसंख्या मोठी आहे. त्यापाठोपाठ खंडेराजुरी आणि सलगरे गावचे मतदानही थोड्याफार फरकाने जवळपास एकसारखेच आहे. मात्र निवडणुका आल्या की एखादे मोठे आहे गाव किंवा एखाद्यानं स्वतःला मातब्बर समजून पक्षात प्रवेश केलाय म्हणून त्यांनी उमेदवारी मागणं हा त्यांचा मूलभूत अधिकार असला तरी पक्षानं सुरुवातीपासून पक्षाशी कोण निष्ठावंत आहे, पक्ष कार्यासाठी सदैव कोण धावून आलाय, पक्षात महत्त्वाची भूमिका कोणी बजावली आहे आणि पक्ष नेतृत्वावर जर बाहेरून पुण्यासारख्या ठिकाणाहून झुंड येऊन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची गावोगावी बदनामी करत असेल तर त्या झुंडीला जीवावर उदार होऊन परतावून लावणाऱ्या दिनकरराव भोसले यांच्यासारख्या एकूण इच्छुकांपैकी सर्वात ज्येष्ठ असणाऱ्या इच्छुकांचाही विचार होणं गरजेचं आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून स्थानिक इच्छुक हे गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षात कार्यरत आहेत आणि एक इच्छुक आहे ते एरंडोली मतदारसंघातीलच, मात्र अलीकडेच भारतीय जनता पक्षात आलेले आहेत. अशा परिस्थितीत त्यांच्या उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न सुरू असल्याचे आणि त्यांच्यापैकीच कोणाला तरी भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असली तरी वर नमूद केल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षासाठी गेल्या पंधरा वर्षांहून अधिक काळ निष्ठेनं, प्रामाणिकपणे, निस्वार्थीपणे आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची बदनामी करणाऱ्या झुंडीला तालुक्यातून परतावून लावून जीवावर उदार होऊन नेत्यांची बदनामी थांबवणाऱ्या खंडेराजुरीसारख्या गावातील एकनिष्ठ कार्यकर्त्यांची काय घोडे मारले आहे काय? आमदार डॉक्टर सुरेश भाऊंची त्यावेळी होणारी बदनामी रोखण्यासाठी कोण कोण पुढे आले होते असा सवाल खंडेराजुरीसह एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील जुने जाणते भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते करत आहेत. स्पष्टच सांगायचं झालं तर एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाचे माजी मिरज तालुका अध्यक्ष दिनकरराव भोसले हे सर्वात ज्येष्ठ आहेत. त्यांनी पक्षासाठी घेतलेली मेहनत ही गावातील लहान थोरांपासून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत सर्वांनाच माहिती आहे. मग असे असताना ज्येष्ठतेचा निकष लावून राजकीयदृष्ट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत उपेक्षित असणाऱ्या दिनकरराव भोसले यांच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या सौभाग्यवतींना एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातून का उमेदवारी मिळू नये असा प्रश्न तेथील स्थानिक मतदार उपस्थित करत आहेत.
जर ज्येष्ठतेचा, एकनिष्ठतेचा आणि प्रामाणिकपणाचा विचार होणार नसेल तर भारतीय जनता पक्षाचे जुने एकनिष्ठ कार्यकर्ते भविष्यात काय राजकीय भूमिका घेतील आणि पक्षाला त्याचे काय परिणाम भोगावे लागतील याचा विचार आता पक्षश्रेष्ठींनीच जनता आणि इच्छुकांच्या कार्याचा कौल घेऊनच केला पाहिजे. अन्यथा सध्याची भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत जी चर्चा सुरू आहे त्याप्रमाणे पक्षाला हुकमी मतदारसंघामध्ये दगाफटका होण्याची शक्यता कुणीही नाकारणार नाही. शिवाय एरंडोली आणि सलगरे या दोन्ही गावांमध्ये जर उमेदवारीवरून संघर्ष असेल तर त्यावर ठोस पर्याय म्हणून खंडेराजुरीतून दिनकरराव भोसले यांच्या सौभाग्यवतींना उमेदवारी देणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं फायद्याचे ठरेल असं या पक्षाचे कार्यकर्तेच उघडपणे सांगत आहेत.